अ, नमस्कार. संयुक्तरित्या या ठिकाणी ॲप बेस्ड टॅक्सी चालकातर्फे ही पत्रपरिषद आपण घेत आहोत. या ठिकाणी आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे मी राष्ट्रीय टॅक्सी चालक मालक संघटनेचा महामंत्री विनोद व्यवहारे, ॲप बेस्ड टॅक्सी चालक संघटनेचे अध्यक्ष दीपक साने, राष्ट्रीय टॅक्सी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मोरेश्वर चौरे आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेत देण्याचे कारण हेच की सरकारची परिवहन विभागाची कॅब चालकाच्या विरोधाबद्दलची उदासीनता. टॅक्सी चालक दोन हजार बारा चौदा पासून टॅक्सी चालवत आहेत आणि तो एकच टॅक्सी घेऊ शकला, दुसरी घेऊन पुन्हा एखाद्या चालकाची चालकासाठी तो नोकरी उपलब्ध करू शकला नाही. पण यावर संबंधित संस्थांच्या अधिकाऱ्यांनी आपली मिळकत नक्कीच वाढवली आहे. ओला, उबेर, रॅपिडो यांना टॅक्सीच्या ॲपबद्दलची परवानगी कशी दिली तेच आम्हाला अजूनपर्यंत कळलेलं नाही. कारण की कोणत्याही ठेकेदारास ठेका देतेवेळी त्याच्याकडून कामगारास देणार देण्यात येणारे बेनिफिट्स काय आहे ते त्याच्याकडून लिहून घेतले जातात, मिनिमम वेजेस सारखे अजून जे काही आहेत ते. पण या ठिकाणी परिवहन विभागाने, आर टी ओने म्हणा किंवा सरकारने म्हणा, जी ओला, उबेर, रॅपिडो यांना ही परवानगी दिली चालवण्याची कंपनीला, त्या कंपनीकडून असे कोणत्याच प्रकारचे रेट यांनी घेतलेले नाही की बा आम्ही यांना अशा अशा प्रकारचे रेट देऊ आणि असे असे बेनिफिट देऊ. या बाबतीत काहीच तपासले गेलेले नाही. त्यानंतर चालकांना होणारा त्रास याबद्दल कोणताही अधिकारी व सरकार याबद्दल पुढे सरसावले नाही. महाराष्ट्र सरकारला पत्र लिहून कळवले की सरकारने आपले ॲप काढून आम्हा सर्व चालकांना यात समाविष्ट करावे आणि ओला उबेर सारख्या विदेशात चाललेल्या पैशाला इथेच थांबवून हा पैसा आपल्याच महाराष्ट्रात खेळला रा खेळता राहावा यासाठी आम्ही पत्रसुद्धा बरेचदा लिहिले. तत्कालीन जे परिवहन मंत्री त्यांना सुद्धा सांगितले, उद्योग मंत्र्यांना सांगितले, उदय सामंत यांना, एकनाथजी शिंदे यांनाही सांगितले. पूर्ण सरकारला, आर टी ओला, नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना सर्वांना आम्ही पत्र लिहिले. फक्त आमच्या समाधानासाठी त्यांनी एक दोनदा आर टी ओची मीटिंग आमच्यासोबत घेतली, बैठक घेतली आणि त्या बैठकीत काहीही निष्पन्न झालेले नाही. त्याच्यामध्ये बरेचसे असे त्रास चालकांना होत आहे.
की गाडीमध्ये पॅनिक बटन, जेव्हा कंपनीतून गाडी येते तेव्हा पॅनिक बटन लावायला सांगतात आणि जेव्हा पासिंग होते तेव्हा तेव्हा पॅनिक बटन काढायला सांगतात, म्हणजे तो खर्च वेगळा. गाडीची पासिंग जेव्हा होते त्यावेळेस चाळीस पन्नास हजाराचा खर्च वेगळा. ओला, उबेर, रॅपिडो यांच्याकडून चालकांना कोणत्याही प्रकारचा विमा नाही. त्यांचा कस्टमर कस्टमर केअर नंबर कधीच लागत नाही. कस्टमर केअर नंबर जो आहे त्यांचा, त्यावर फोन केला तर तो कधीही लागत नाही. म्हणजे चालकांची जी काही समस्या त्यांना सांगावीशी वाटते किंवा हा असा असा प्रॉब्लेम इथे इथे होऊन राहिला आहे तुमच्या कंपनीमध्ये, तर ते कोणी ऐकून घेत नाही. आता नुकतेच आर टी एने जे दर सादर केले ते काळी पिवळी टॅक्सीसाठी सादर केलेले आहे आणि आमचे म्हणणे हेच आहे की आतापर्यंत जे रेट आम्हाला देत होते ते रेट न देता आता हे काळी पिवळी टॅक्सी जे रेट आहे ते आम्हाला देण्यात यावे. तसेच कुल कॅबमध्ये वीस पर्सेंट एक्स्ट्रा रेट त्यांना देण्यात येतात, कारण की कोणतीही कॅब बिना ए सीने चालत नाही, सगळ्या ए सीने चालतात. ही एक कुल कॅबच आहे, त्याच्यामुळे ते वीस पर्सेंट त्यांना देण्यात यावे, आम्हाला देण्यात यावे असे आमचे यांना सांगणे आहे. आम्ही बरेच आंदोलने, मोर्चे काढले, प्रशासनाला याची सवय झाली अशी वाटते आता, हे करतात काही होत नाही, पण आता आम्ही थांबू शकत नाही. आणि ओला, उबेर, रॅपिडोचे रॅपिडोचा जो त्रास आहे त्या त्रासाला कंटाळून नागपुरात नुकताच आलेला ओवी ॲप कॅबचा, या ओवी कॅबने या ओवी ही ओवी कॅब आम्हाला योग्य तो रेट देण्यास तयार आहे, योग्य तो रेट द्यायला तयार आहे. इन्शुरन्सच्या बाबतीतही त्यांनी दखल घेतलेली आहे, त्यांनी सार्वजनिक सूचना सुद्धा जाहीर केली आहे, ते तुमच्या पत्र आपल्या प्रेस नोटमध्ये जोडलेली आहे. आणि त्यांनी म्हटलं आहे की स टॅक्सी संघटनाशी संयुक्त चर्चेनंतर याच्यावर कारवाई करू आणि यावर आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. तर आमचे म्हणणे हेच आहे आजच्या याचे प्रेस प्रेसमध्ये की बरेचदा हे सगळे निवेदने, आंदोलने हे सर्वे करून सुद्धा प्रशासनाला जाग कशी येत नाही.
नुकताच आता पोलीस ट्रॅफिक पोलिसांनी आपल्या स्वतःच्या कॅमेऱ्याने फोटो काढत होते, तो बंद झाला तर ते मुद्दामून थांबवतात, मुद्दामून अडवतात, मुद्दामून काहीतरी काढतात. तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये टॅक्सीला दंड ठोठावण्यात आलेला आहे. या सगळ्या माध्यमातून आम्हाला दूर व्हायचे आहे आणि आमची अशी मागणी आहे की जे आर टी एने रेट आता जाहीर केलेले आहे ते रेट आम्हा सर्व टॅक्सी चालकांना देण्यात यावे आणि फुल कॅबचे जे एक्स्ट्रा वीस पर्सेंट आहे ते सुद्धा आम्हाला देण्यात यावे, अशी आम्ही सरकारला पुन्हा एकदा या माध्यमातर्फे विनंती करतो. बाकी काही प्रश्न, बाकी काही माहिती ॲप बेस्ड टॅक्सीचे अध्यक्ष दीपक साने देतील.
सर नमस्कार, मी दीपक साने. मागील आम्ही कित्येक वर्षापासून आमच्या उबर चालक टॅक्सी गाड्यांसाठी आम्ही चालक गाड्या चालवतो आहोत. पहिला प्रश्न असा येतोय की सरकारने यांना परवानगी दिलेली आहे. यांच्या म्हणण्याप्रमाणे गाईडलाईन्स बनवली, guideline aggregator, that is called aggregator guideline twenty twenty. त्यात आमच्या दरासंदर्भात कुठेही उल्लेख नाही, कुठेच उल्लेख नाही आहे. यांनी फक्त ड्रायव्हरला असं बांधून ठेवलं की ड्रायव्हरनी हे नाही केलं तर त्याला पनिशमेंट, हे नाही केलं, म्हणजे दुनियाभरीच्या पूर्ण लावून ठेवलेले आहेत त्यांच्या. आणि आम्ही आमच्याला काय मिळेल, काय देईल याची कुठेही त्यांनी कसं केलेलं नाही आहे, कुठेच उल्लेख केलेला नाही सर्वांनी. आणि not even Nagpur, नागपुरात जवळपास चार ते पाच हजार टॅक्सी चालक आहेत, पूर्ण राज्यावर पातळी गेलं तर लाखो आहेत आणि देशा पातळीवर करोडो होत आहेत. यांनी काय केलं सुरुवातीला की दोन हजार चौदाच्या दरम्यान सरकारने ओरडले तर दोन करोड आम्ही जॉब देऊ म्हणून, हे देऊ शकले नाहीत. कंपनीने त्यांना अप्रोच केलं आणि आपलं प्रपोजल देऊन टाकलं आणि यांनी एक व्यापार सुरू केला. चल जे झालं ते ठीक आहे, आम्हाला काही हरकत नाही, अरे आम्हाला दर तर द्या. इतकं ओरडल्यानंतर एकही ॲग्रिगेटरचा पॉलिसी कुठेही नियम यांनी घेतलेला नाही, कुठेही आपल्यावर घेऊन घेतलेला नाही, प्रशासनाने काही त्याच्यावर प्रेशर केलेला नाही. बऱ्याचदा मिटिंगा घेतल्या त्यांनी, कंपनीचा येतो इन लॉस बाय लॉस सांगतात, उत्तर मिळत नाही. नागपुरात पाच लोक मेलीत, पाच लोक मेलीत, त्यांना एक तीळ मात्र कुठेही मिळाले नाही. आणि त्यात हे गाईडलाईन्स मध्ये ऑलरेडी मॅन्डेटरी आहे, प्रत्येकाचा चालकाचा विमा निघाला पाहिजे म्हणून मॅन्डेटरी आहे. ॲग्रिगेटर पॉलिसी ॲग्रिगेटर्स, हे बघा, ही आहे ॲग्रिगेटर ट्वेंटी ट्वेंटी. हे तुम्हाला थोडं वाचायला देऊ शकतो. यात तुम्ही पाहिलं तर यात इन्शुरन्सचा क्लॉज आहे, मॅन्डेटरी आहे, प्रत्येक चालकाला मिळायला पाहिजे म्हणून. आता आमचं म्हणणं याच्यात आहे की जरी आम्ही प्लॅटफॉर्म ओपन आहेत ना, एक चालक तीन ठिकाणी आहे, मग त्यांनी प्रत्येक कंपनी आपला आपला चालकाला विमा द्यायला पाहिजे ना. तसं त्यांनी अद्याप केलं नाही. पाच लोक नागपुरात मेली, बँगलोरला एक माणूसने सुसाईड केलं, बरेच लोक म्हणजे बरीच अशी अवस्था आली आहे, तुम्हाला लपलेल्या आणि मीडिया मार्फत तुमच्याकडे आलेला आहे. ही नवीन पुन्हा दोन हजार पंचवीस एक नवीन पॉलिसी काढली. या ॲग्रिगेटर पॉलिसी इतके कागद खराब करतायत, त्यापेक्षा आम्हाला आमचे नियम द्यायला हरकत काय यांना. आणि इतके बारा वर्ष लोटल्यानंतर यांनी आता ॲग्रिगेटरमध्ये रेट लागलेले आहेत, यात कुठेही आमचा उल्लेख नाही आहे, कुठेही उल्लेख नाही. आता परवा आरटीओ साहेबांशी भेटलो होतो आम्ही, त्यांनी त्यावेळेस त्यांनी आम्हाला दिलेलं आहे, त्यांच्याकडून आम्ही ते आरटीओचे रेट घेतलेत, त्यात आमचा ॲप बेस्ड टॅक्सी चालकांसाठी लागू होईल म्हणून असा कुठेही उल्लेख नाही आहे, कुठेच उल्लेख नाही आहे. तर त्यांनी वर्बली आम्हाला सांगितलं की तिथे खाली हे केलेलं आहे सातव्या पॉईंटवर की हे तुम्हासाठी रेट लागू होतील. आमचं म्हणणं आता आहे की आता जे आरटीएनी आणि हेच पुरावा म्हणून आम्ही गडकरींना रेट चार्ट दिलेला आहे, बा हे आम्हाला मिळालं, त्यांच्या मदतीने मिळालं, नो डाऊट. आमचं म्हणणं आहे की आता जे आरटीएने आम्हाला रेट दिले, प्रादेशिक परिवहन प्राधिकरण तथा जिल्हाधिकारी, तर आम्ही हे रेट आता समजा फॉर एक्झाम्पल आता बुकिंग आली ओला उबर रॅपिडो, एक रॅपिडोचा इश्यू टाकतोय, रॅपिडोला टॅक्सी चालक चालवण्याचा कुठेही परवाना दिलेला नाही, त्यांनी आतापर्यंत आरटीओ मधून रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये. आरटीओला याची तक्रार केलेली आहे, कलेक्टरकडे तक्रार केलेली आहे, तो अवैध व्यवसाय करतोय, त्याच्यावर यांनी अद्याप अंकुश लावलेला नाहीये. आणि अद्याप आता आरटीओशी बोललो तर आम्ही म्हणे अहवाल तयार केला, आम्ही सायबरला लिहिलं, सायबरला तर आम्हाला ती गाडी मिळाली नाही, त्यांना स्क्रीनशॉट दिलेत आणि त्यांची बुकिंग ती बुकिंग म्हणून येत नाही, ऑर्डर म्हणून येतो. म्हणजे खुल्लम खुल्ला मागील इतक्या वर्षापासून रॅपिडो इथे काम करतोय आणि शासनाला दिसत नाही, मात्र आमच्या चुका लवकर दिसतात, आमच्या चुका लवकर दिसतात. तर रॅपिडो त्यांनी अद्याप केलेली नाही, ज्यावेळेस तो काम करतो यांच्या छातीवर बसून. आता आमचं म्हणणं आहे की हे जे रेट दिलेत त्यांनी आपल्याला, तर आम्ही त्यांना क्लिअर कट म्हटलंय. आता प्रेस कॉन्फरन्स आमचा घ्यायचा एकमेव उद्देश हा होता, आपल्या मार्फत जनतेमध्ये निरोप पाठवायचा आहे. हे आम्ही आता समजा बुकिंग आली, ओला उबर रॅपिडो कुठली बुकिंग आली, आम्ही बुकिंग घेऊ, स्क्रीनवर जो रेट राहील तो रेट आम्ही कन्सिडर करणार नाही. आरटीएने दिलेले रेट आम्ही कस्टमरशी विनंती करू, कस्टमरशी विनंती केल्यानंतर त्याचे याच्याप्रमाणे जे कॅल्क्युलेशन होतं हे रेट आम्ही घेऊ. यासाठी आम्ही आरटीएला विनंती केलेली आहे, पत्र दिलेलं आहे, गडकरी साहेबांना पत्र दिलेलं आहे की बुवा आम्हाला संरक्षण द्या, उद्या कंपनी आम्हाला ब्लॉक करेल, कारण कस्टमर तक्रार करतो, कस्टमर तक्रार करतो, त्याची कपडं म्हणजे अशी घेता की म्हणजे खूप मोठी होऊन जाते. पण आम्ही तक्रार करतो तर आम्हाला तक्रार करण्यासाठी कुठे साधन नाहीये, कुठे एक मार्ग सुद्धा नाहीये, कुठेही मार्ग नाहीये. आम्ही कितीही बोलत कितीही बोलत काही फरक नाही, उत्तर येतं, हा समज सकते, माफी चाहते, क्षमा चाहते और आपकी कंप्लेंट हायर को भेज दी है. याला काय अर्थ आहे? माणुसकी आहे की नाही याच्यात? कुठे माणुसकी आहे? तर आमचं म्हणणं हे आम्ही रेट घेऊ. आरटीओ साहेबांनी म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांनी, प्रादेशिक परिवहन मिस्टर गिडकर या बिरड सॉरी किरण बिडकर साहेबांनी आणि यांनी आम्हाला संरक्षण द्यावं. कंपन्यांना यांनी ताबडतोब लिहायला पाहिजे की हे ॲग्रिगेटर रेट लवकरात लवकर मान्य करावं आणि तुमच्या अपडेट ॲपमध्ये अपडेट करावेत.
आमची प्रमुख मागणी आहे की हे रेट लवकरात लवकर यांनी आपल्या ऍपमध्ये अपडेट करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या मार्फत जनतेला आम्ही मेसेज देऊ शकतो, द्यायची इच्छा आहे की बुवा आता आम्ही हे रेट घेणार आहोत, तुम्ही बुक करा, जे करायचं ते बुक करा, हरकत नाही, आम्ही येऊ, तुम्हाला पिकअप करू, तुम्हाला ड्रॉप करू, मात्र आम्हाला हे रेट द्यायचे, जेणेकरून थोडंसं समजून घ्या. आज जे रेट मिळत आहेत सर, एक उदाहरण सांगतायत, सुरुवातीला डिझेल पासष्ट सत्तर रुपये होतं, महागाई आजच्या मुकाबले पाहिलं तर अर्ध्यापेक्षा कमी होती, बरोबर. आणि आज गाडीच्या किमती गाडीच्या किमती सुद्धा याच्यापेक्षा आज कितीतरी लाखांनी कमी होत्या. आज आम्ही इतकी महाग गाडी घेतोय, सर्व व्यवस्था देतोय, महागाई वाढली, डिझेल शंभर रुपये झालंय, काय मिळतंय सर? काहीच नाही. एक एक गाडी एअरपोर्टवर रेल्वे स्टेशनला पाच पाचशे सात सातशे रुपये घेत होत्या कंपन्या आणि कस्टमर देत होता. आज आम्हाला रेल्वे एअरपोर्ट ते रेल्वे स्टेशन आम्हाला एकशे ऐंशी रुपये, not more than that. एखादी लकी ड्रॉ सिस्टम प्रमाणे, लॉटरी प्रमाणे एखादी चार पाचशेची बुकिंग येते, आम्हाला नको येते. आमचं म्हणणं आहे की जे आरटीए ठरवले त्याचप्रमाणे कॉमन रेट करा ना, कस्टमरलाही त्रास होणार नाही, आम्हालाही त्रास होणार नाही. आमचं म्हणणं आहे की जे रेट दिलेले आहेत, म्हणजे टोटल तीस रुपये जवळपास काही रेट पडतायत, आमचं म्हणणं आहे की कॉमन करा. सर्ज म्हणतो ना, सर्ज सर्ज पाऊस आला की रेट वाढून जातात, नको आहेत ते. जनतेला म्हणजे प्रवाशालाही कळेल की मला दहा किलोमीटर जायचं आहे, मला दोनशे चाळीस देणे, तीनशे रुपये देणे फिक्स्ड आहे, मलाही माहिती आहे. तर त्यात आम्ही म्हणजे बायपासही होणार नाही, आम्ही पासही करणार नाही, प्रत्येकाला पिकअप लवकर मिळून जाईल, सवारी मिळतील. तर कंपन्यांना रिक्वेस्ट करून करून थकलो आहोत. कंपन्यांकडे आमच्याकडे कोणतं साधन नाही आहे, कस्टमर केअर नंबर नाही आहे. कस्टमर केअर मध्ये खूप दिसला तर लागत नाही फोन, फोन लागला एक दाबा, दोन दाबा, तीन दाबा, म्हणजे आम्ही काय जानवर आहोत का? पैसा आमचा, मेहनत आमची, सर्व काही आमचं, मग आमची कुठं कदर आहे का? तर याला सर्वस्वी जबाबदार स्थानीय प्रशासन आणि सरकार आहे. आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एकदा सहा तास वाट पाहून घरी त्यांच्या निवेदन द्यायला गेलो होतो, त्यावेळेस एक असं उत्तर मिळालं, सचिवाशी बोलतो. अहो सचिवाशी बोलतो काय, हे इतके पत्र लिहिलेले आहेत, पूर्वी पाहू शकता, इतके पत्र लिहिले, प्रत्येक असा कोणता डिपार्टमेंट नाही आहे ज्याला पत्र लिहिलेलं नसेल. एकदा फ्रस्ट्रेशन मध्ये सीजेआय आणि चीफ जस्टिसला पण, सीजेआय ला आणि चीफ सेक्रेटरीला पण लिहिलेलं आहे हे असे पत्र. हे इतके पत्र लिहूनही प्रशासन जागत नाही, म्हणजे कुणाला म्हणायचं सर, कुणाकडे जायचं आम्ही? आमच्या आमच्या चुका इतक्या घेतात, एकही चूक असेल तर डोक्यावर घेऊन घेतात. कंपनी लवकर ब्लॉक करते. एखाद्या कस्टमर म्हटलं ना की इसने एक्सेस पैसे लिया, एक्स्ट्रा पैसे मांगा, गाडी ब्लॉक. मग दिवसभर मी काय करायचं? दोन तीन दिवस गाडी ओपन होत नाही. हे प्रशासनाची जबाबदारी नाही आहे का? तुम्ही त्यांना व्यवसाय करण्यासाठी दिला ना परमिशन, त्याच्यावर एकही निर्बंध आलेले नाही. इथे मॅडम एक राधा राधा गुलाणे म्हणून एक मॅडम आहे, उबरची ऑफिसर आहे, ओलाचं ऑफिस नाही आहे, गाईडलाईन मध्ये लिहिलेलं आहे इथं स्थानीय ठिकाणी त्यांचं ऑफिस राहणं आवश्यक आहे, आवश्यक आहे, मॅन्डेटरी आहे. एकही अधिकारी नाही आहे. आणि ती उबरची मॅडम आहे, मी तुम्हाला रेकॉर्ड दाखवू शकतो, कितीदा त्यांना मेसेज करतो, फोन करायचा प्रयत्न करतो, फोन उचलत नाही.
दोन मीटिंगमध्ये, एकदा डीसीपी ट्रॅफिकच्या मीटिंगमध्ये आणि आरटीओच्या मीटिंगमध्ये आल्यात. इन लॉज आणि बाय लॉज विचारलं, सांगतात तर काय, मी लिगल टीमला विचारून तुम्हाला सांगते. म्हणजे हे आमचं समाधान आहे का? आरटीओ समोर बोलल्यात, अद्यापही आरटीओनी पत्र लिहिलेलं नाहीये त्यांना. तर आमची प्रमुख मागणी आहे की लवकरात लवकर शक्य तितक्या त्यांना बंधन मॅन्डेटरी करा, वॉर्निंग द्या की इतक्या दिवसात जर तुम्ही पत्र नाही लिहिलं तर काय होईल, तुम्ही पनिश करा ना त्यांना. आमच्या बिहारमध्ये आम्ही जनता आहोत ना, आम्ही कर भरतो, खाजगी गाड्यापेक्षा जास्त भर आम्ही भरतो आहोत दरवर्षी. कोविडमध्ये दोन वर्ष आमचे वाया गेलेले आहेत, त्या दरम्यानही आम्ही टॅक्स भरला, इन्शुरन्स भरला, सर्व काही भरलं. दोन वर्षाची आम्हाला मुबलक दिलेली नाही आहे. मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांना यांनी लोक करोडो रुपये माफ करून घेतलेत. आम्ही काय जानवर लागलो का सर या देशात? आम्ही मतदान करतो, आम्ही वोट देतो ना तुम्हाला लोकांना, आमची कदर कोण करेल? आम्ही दोन वर्षासाठी आम्हाला एक्सक्यूज द्या म्हणून मत मागितलं, नितीन गडकरी साहेबांना बोललो, नाही म्हणतायत. अहो, एखाद्या मोठ्या मंत्र्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी तुम्हाला एखादं निवेदन दिलं तर पटकन इम्प्लिमेंट होतं. इम्प्लिमेंट करण्यासाठी दिवसांची वाट नाही पाहावी लागत, दोन दिवसात दहा दिवसात तुमचं होऊन जातं. कुठे जायचं? शोकांतिका आहे सर ही. कुठे जायचं ना मी? ट्रान्सपोर्ट सेक्रेटरी दोनदा ट्रान्सपोर्ट कमिशनरनी आम्हाला इमिजिएट मेल करून मिटिंगला बोलावलं. काय रिकाम्या हाताने परत आलो सर, कर्ज घेऊन गाड्या घेऊन आम्ही बाय रोड गेलो होतो आणि परत आलो. ट्रान्सपोर्ट कमिशनर काहीच करत नाही, कोणीच काही करत नाहीये. कलेक्टरला निवेदनावर निवेदन देऊन देऊन थकलो. आतापर्यंत कलेक्टरनी एक पत्र जर कुणाला लिहिलं असेल तर दाखवून द्यावं मला. डिव्हिजनल कमिशनर आता लोकशाही दिवस होता चौदा तारखेला, त्यावेळेस त्यांना गेलो तर म्हणजे तुम्ही प्रोसेस नाही, अगोदर कलेक्टरकडे जा मग या. अहो म्हटलं कलेक्टर ऐकत नाही तर त्याचं काय करायचं? हे इतका बडा गठ्ठा घेऊन, हे इतका गठ्ठा आहे सर, पुन्हा दाखवायचा हा गठ्ठा, कुणाकडे जायचं? म्हणजे तुम्ही करता तरी नाही तरी काय सांगा ना कमीत कमी. आता प्रशासनाने नैतिक जबाबदारी आहे त्यांची, माणुसकी असेल त्यांच्यात तर हे रेट लवकरात लवकर ऍपमध्ये अपडेट करून आम्हाला द्यावेत, नाही तर काय करणार? दोनदा मी पत्र दिलेलं आहे की मला गाडी पेटवण्याची परमिशन द्या म्हणून, तेही करत नाही. अहो लिहून द्या ना तुम्ही, मला काही करा म्हणून. प्रशासन काही करू शकत नाही, कलेक्टर म्हणू शकतो ना जा तुम्हाला काही करायचं नाही म्हणून, ते बोलून द्यावं ना यांनी कमीत कमी आम्हा लोकांना.
आता एक सांगा की आता तुम्ही हे वाले रेट्स, कारण का त्याच्यात वाद होणार तुमच्या.
हो, ते त्रास देण्याचं एकमेव कारण हे आहे की तुमच्या मार्फत पब्लिकला मेसेज जाईल की आम्ही हे घेणार आहोत, यात आमची परमिशन आम्ही दिलेलं आहे. फोटो सहारा यासाठी घेतलेला आहे की आरटीएनी आम्हाला परमिशन दिलेली आहे रेट घ्यायची. आता आरटीए जर ऍप करून घ्यायला तर तेच आहेत ना सर, आमच्याकडे तर कॉन्टॅक्ट नंबर नाही हो, कॉन्टॅक्ट नंबर नाही आहेत कंपन्यांची. माणूस मरतो तर कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे सर. एक माणूस कोविडमध्ये मेला, त्यावेळेस त्यांनी कोरोना इन्शुरन्स कोरोना इन्शुरन्स खूप प्रचार केला, त्यांनी पूर्ण कोविडमध्ये सर्व्हिस दिली, सर्व्हिस दिल्यानंतर तो मेला, कोविडमध्येच मेला, दवाखान्यातच मेला. त्याच्या फोनवरून, त्याच्या फोनशिवाय मला बोलता येत नव्हतं.
त्याच्या तो ज्या फोनमध्ये डिवाइस त्याचा आयडी आहे त्याच फोननी बोलता येईल कंपन्यांमध्ये, हा यांच्या फोननी किंवा दुसऱ्याच्या फोननी बोलता येणार नाही. त्याची पूर्ण प्रोसेस केल्यानंतरही शेवटी उत्तर काय, पूर्ण इतका बंच आहे सर तो, एडिलविस इन्शुरन्स होता ओला कंपनीचा. शेवटी उत्तर आलं, आपका भाई बीमारी से मरा, ऍक्सिडेंट से नहीं मरा. हीच माणुसकी कंपन्यांची. इतकंच. आणि याची असं नाही की सांगितलं नाही प्रशासनाला, सांगितलंय, लेखी सांगितलेलं आहे, लेखी सांगितलेलं आहे प्रशासनाला, कोणी दखल घेतली तर शासन करते काय आहे? आमचं म्हणणं आहे आता सर, हे जे रेट आम्ही दाखवलेत या रेटवर,
याच्यात हे जर आता समजा दोन मीटरमध्ये दोन हे केलं तिथे अठ्ठेचाळीस रुपये, किलोमीटरमध्ये किती पडतं?
हो सर, सर बघा इथे हे जे एका किलोमीटर चोवीस रुपये आहे पहिला कॉलम, त्याच्यानंतर सुरुवातीला छत्तीस रुपये आहे दीड किलोमीटर पर्यंत
प्रेस
आहेत, त्या दुसऱ्या पानामध्ये आणखी ते रेट आहेत, दोन तीन जी आर आहे त्याच्यात. ओके, त्याच्यानंतर ते टोटल पडतं अठ्ठावीस रुपये ऐंशी पैसे पर किलोमीटर. कधी कधी ऍपमध्ये दोन तीन हा
नाही, तसं नाही, बरोबर सांग. म्हणजे आता समजा
वीस रुपये आहे, परंतु पहिल्या दीड किलोमीटर आम्ही छत्तीस रुपये किलोमीटर ऍड करू. म्हणजे आता तुम्हाला तीन किलोमीटर जायचं आहे, बरोबर, तीन किलोमीटर आम्ही छत्तीस रुपये दीड किलोमीटरचे घेऊ आणि छत्तीस रुपये दुसऱ्या दीड किलोमीटर पडतील. त्याच्यानंतर मग चोवीस रुपये प्रमाणे कॅल्क्युलेट होईल ना, बरोबर ना, छत्तीस रुपये बहात्तर होईल ना ते.
म्हणजे म्हणजे ते जवळपास ते सर्व रुपये पकडा तुम्ही
हा बरोबर, ते हा चोवीस रुपयेच पडते हे एव्हरेजमध्ये पाहिलं तर तेवढंच पडेल ते. तर आम्ही मागू कस्टमरला, आम्हाला त्यावेळेस हा सध्या सांगतो सर, अकरा किलोमीटरचा पिकअप आहे, अकरा किलोमीटरचा पिकअप आहे, हे बघा इथे असे काढलेले आहेत पूर्ण.
सध्या किती भेटून राहिले?
अकरा किलोमीटरचा पिकअप आहे, अठरा किलोमीटर ड्रॉप आहे, अकरा किलोमीटर जाण घ्यायला जाणे आहे, अठरा किलोमीटर ड्रॉप करणे आहे, तीनशे बत्तीस रुपये त्र्याऐंशी पैसे. आणि याच्यात तो पा जीएसटी कापेल, त्याचं कमिशन कापेल. आता आता सांगतो त्यावर येतो, अद्यापर्यंत आतापर्यंत वीस पर्सेंट कमिशन घ्यायचा, ह्या कंपन्या वीस percent commission as per guideline तिथे बरोबर फॉलो करतायत वीस पर्सेंट. त्यातही कस्टमरचा दोन रुपयापासून तर अडीचशे रुपयापर्यंत कस्टमरचा इन्शुरन्स काढतो, that is called ride insurance, ride time insurance असतो तो काढतो, पण तो आमचा काढत नाही. आम्ही वारंवार बोलतोय पण आमचा इन्शुरन्स काढायला तयार नाही आहे. आता सांगा अठरा आणि अठ्ठावीस, अकरा आणि अठरा एकोणतीस किलोमीटर मी जातो आहे, टोटल माझं झालं तीनशे बत्तीस रुपये काय मिळतं आता तुम्हीच सांगा मला काय मिळणार आहे सर. आणि अकरा किलोमीटर मी पिकअप आहे सहसा, आता काय होतं अकरा अकरा आणि नऊ नऊ किलोमीटर पिकअप आले तर आपण घेत नाही, कधी कधी घेत नाही. कधी कधी आता एकदा माझ्यासोबत झालं होतं, मी एन सी आयला होतो आणि ते दोन तास मी लांबलो, दोन तीस वाट पाहिले, आता करू तर करू काय, मला रेडिसन मधून वर बुकिंग आली, सॉरी ली मेरिडियन मधून. मला या दोन तास थांबलं काय करेल ना. ली मेरिडियनला आलो, तिथून पिकअप घेतलं आणि त्याला मग तिकडं बर्डीला कुठेतरी आणलं होतं. म्हणजे बरीच जुनी गोष्ट आहे. अशा वेळेस मी काय करेल, जावं तर लागेल ना. हे अकरा अकरा सहा सात किलोमीटर आम्ही पिकअप घेणार, पाच किलोमीटर जातो, कस्टमर कॅन्सल करतो, त्या कॅन्सलचे पैसे सुद्धा मिळत नाही. किती ओरडा तुम्ही, कितीही ओरडा, आप क्लाइंट लोकेट नाही की आप वहां पे नहीं गए, निमित्त म्हणजे ते बोलते ते पूर्व दिशा, कुठे सुनवाई नाही आहे. तर ह्या रेट प्रमाणे आम्ही घेऊ. तर तुम्हाला लोकांची मदत यासाठी पाहिजे की तुमच्या मार्फत जनतेमध्ये मेसेज जाईल.
त्यांनी पण हे पण अलाउड आहे का तुम्हाला?
अलाउड सर, आरटीएनी म्हटलं ही आरटीएची जबाबदारी आहे, आरटीएनी ते करून द्यावं. हे परिवहन विभाग जे आहे, प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत कलेक्टर साहेब, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी, डीसीपी ट्रॅफिक आहेत, यांनी अनाउन्समेंट केली, त्यांना पत्र दिलेलं आहे की तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन पब्लिकला जागृत करा. ही तुमची नैतिक जबाबदारी आहे.
हे कोणी पत्र दिलं?
आम्ही दिलंय ना, दिलंय, एक नाही, बघा ना पत्रांचा पूर्ण गठ्ठा आहे
मी म्हटलं की ऍडमिनिस्ट्रेशन दिलाय का नाही दिलं? नाही दिलं.
सर. असं आहे सर, ऍडमिनिस्ट्रेशननी आतापर्यंत आम्हाला एक कागदही दाखवला नाही की आम्ही हे केलं ते केलं, काहीच दाखवत नाही.
ॲडमिनिस्ट्रेशनने नाही.
तर याच्यामध्ये जे रेट्स आहे आता जे स्क्रीनवर येतील म्हणजे आणि हे जे रेट्स आरटीओ दिले याच्यामध्ये किती फरक आहे percent wise?
हो हो, Percent wise sir fifty sixty percent असेल.
म्हणजे जर तिथे पन्नास रुपये असेल तर ते शंभर रुपये आहे म्हणजे कस्टमर आज स्क्रीनवर त्याला तीनशे रुपये दोनशे रुपये दिसतील, म्हणजे कमी तुम्ही त्याच्याकडनं चारशे रुपये घेणार असं
हा, होऊ शकतात, होऊ शकतात. हो, तर मे बी ते दोनशे मे बी होऊ शकतं, कॅल्क्युलेशन प्रमाणे होऊ शकतं.
म्हणजे अप्रॉक्सिमेटली तुम्ही डबल घेणार.
हा हो हो हो, डबल होऊ शकतात, कधी कधी होत नाही.
त्याच्या आधी तुम्ही जे आपण केलं होतं मागच्या वेळेला, तुम्ही प्रिंटेड रेट प्रमाणे याच्यात घेणार होते, तुम्ही काहीतरी एक rate twenty five twenty four rupees ते ठरवलं होतं,
हे आता मागच्या पंधरा वीस दिवसात ना सेम नाही, इक्वल आहेत.
त्या रेटपेक्षा हे जास्त रेट आहे.
त्यांनी पण ते त्यावेळेस ते मुंबई आयुक्तांनी पत्र काढलं होतं, त्यांनी जसे रेट चार्ट अद्यापही महाराष्ट्रात फक्त पहिल्यांदा नागपूरला बनलेलं आहे, पण त्यांनी कॅल्क्युलेशन करून ते वर्बली सांगितलं होतं, त्या आधारावर मुंबई आणि पुणेवाल्यांनी ते कॅल्क्युलेशन करून ते रेट डिस्प्ले केले होते. ते डिस्प्ले म्हणजे फक्त आपण बॅनर आधारावर पण केलं कॅल्क्युलेशन आणि लोकांना सांगितलं तुम्ही येऊ शकत. त्यावेळेस आयुक्तांनी मोठं आश्वासन दिलं होतं. आयुक्तांनी हे आश्वासन दिलं की तुमच्या गाड्या ब्लॉक होणार नाही. आज कित्येक लोकांचे आयडी ब्लॉक झालेले आहेत याच कारणामुळे. तर म्हणजे सांगता येईल की मुख्य जबाबदारी कलेक्टरची आहे की त्यांनी अनाऊन्स करावं आणि लवकरात लवकर ऍपमध्ये अपडेट करून द्यावं. जिल्हाधिकारी बाप होतो, एक माणूस जर भुकेनी मरत असेल तर जिल्हाधिकारीची जबाबदारी आहे. जर त्यांनी जर म्हणावं की कोणी माझ्या ह्याच्यात अगर भुकेनी माणूस मेला असेल आणि माझी जबाबदारी नाही, तर मी त्यांना प्रश्न विचारेल, त्यांची जबाबदारी आहे. आमच्यावर हजार चार हजार लोकांवरचा अन्याय होतोय, कंपनी आमचं रक्त पिते आहे, शोषण करते आहे, तर कलेक्टरनी असं करून द्यावं ना. मग ही कलेक्टरची जबाबदारी आहे, त्यांनी या लवकर लवकर कंपन्या बोलवून अपडेट करून द्यावं ना. म्हणजे आम्हालाही सोयीस्कर, आम्हाला भांडण करायची गरज नाही, कारण आम्हालाही त्रास होतो ना, आम्हालाही त्रास होतो कस्टमर तुतुमय करताना, कारण ड्रायव्हिंग करताना डोक्या
नंतर सांगेल का बुवा हे आता तुमचे दोनशे रुपये दाखवतो आम्ही तुमच्याकडून चारशे
नाही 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 सर, ट्रिप ट्रिप संपल्यावर नाही सांगणार. That is धोकेबाजी, that will be धोकेबाजी होईल. तुम्ही माझ्या गाडीत बसला आणि चुपचाप मुकाट्याने आणि मग सांगतो नाही सर मला हे द्यावेल, तर भांडण होईल तुमचं माझं, त्याला अर्थ नाही आहे. आम्ही हे करणार आहोत, बुकिंग आम्ही पिकअप पॉईंटवर जाणार आहोत, क्लायंट लोकेटची पद्धत आहे, क्लायंट लोकेट करणार आहोत, त्याला बसण्याच्या आधी समजवणार. म्हणजे आता बाई आता होते आहे काही ठिकाणी की बुवा देखा असं असं आहे, एक तर ऑलरेडी तुमच्या मार्फत मेसेज जाणार आहे अशी गॅरंटी आहे, असा मेसेज जाईल की खरंच यांना त्रास आहे, असं असं होणार आहे. तर आम्ही त्यांना समजू बा आता आहे आम्ही खूप वैतागलो, कंटाळलो आहोत, आता प्रशासनाने शासनाने हे आम्हाला दर मंजूर करून दिलेले आहेत, हे दर आम्हाला मंजूर करून दिलेले आहेत, तर आम्ही कृपा करून आपला हात जोडता आणि याप्रमाणे आम्हाला रेट द्यावे. आता हे प्रत्येक गाडीमध्ये आम्ही लॅमिनेट करून सर्व लावणार आहोत. तर
आरटीओने आरटीओने लेखी दिला का तुम्हाला?
हे सर, हे सर आहेत ना, हे
पत्र कुठे आहे? लेखी आहे.
हे सर त्याचं टेरिफ कार्ड आहे सर, त्यांनी हे बनवून दिलेलं आहे. आता याच्यात एक प्रश्न आलेला आहे, याच्यात ॲग्रिगेटरच्या म्हणजे ॲप बेस्ड गाड्यांचा उल्लेख कुठेही नाही. मी किरण बिडकर आरटीओ साहेबांशी पर्सनली बोललो, त्यांनी सांगितलं की हे ते कुल कॅब वातानुकूलित टॅक्सी वाहनाकरिता भाडे दराच्या वीस टक्के अतिरिक्त भाडे दे राहील. हे जे रेट आहे ते काळी बिलसाठी आहे, जे अगोदर होती, आता ती गाडी आता आपल्याकडे नाहीच आहे, तर हे रेट आम्हाला लागू राहतील, हे रेट आम्हाला.
याच्यावर तर तुम्ही वीस पर्सेंट घ्यायला लागेल ना तुम्हाला.
तर तेच म्हटलं ना मग ते that is total होता अठ्ठावीस रुपये ऐंशी पैसे,
अच्छा, पर पर किलोमीटर तुमचं म्हणणं आहे की अठ्ठावीस रुपये.
हा ते होतं पर किलोमीटर, पर किलोमीटर ऐंशी पैसे. आणि याच्यात असं आहे, एसी मॅन्डेटरी आहे. Cab once you book the cab, A C is mandatory. अठ्ठावीस ऐंशी रुपये मध्ये, अठ्ठावीस रुपये ऐंशी म्हणजे काय, तिथे कोणाला बोलायची गरज नाही. तो जेव्हापर्यंत म्हणत नाही की बा तू एसी बंद कर, टिल the time me switch off करू शकत नाही. मॅन्डेटरी आहे हे, कन्सिडर इथे सर्व कन्सिडरेशन होते आहे. मी एसी नाही लावली तर कस्टमरशी भांडण करतो आणि मग कस्टमर कंप्लेंट करतो, पण कस्टमर इथे कंप्लेंट करत नाही की आम्हाला रेट मिळत नाही त्याची कंप्लेंट कोणी, बट ऑब्वियस कोणी करणार नाही, त्याला स्वस्त मिळते आहे ना. दुसरं असं हे याचं झालंय का, हे आम्ही फक्त तुमच्या माध्यमातून पब्लिकला आम्ही सांगतोय, अवेअर करू इच्छितोय आणि कलेक्टरला हात जोडून नम्र विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर, आणि काल नितीन गडकरी साहेबांनाही बोललेलं आहे, त्यांना बरेचदा दिलेलं आहे की आम्हाला हे रेट ऍपमध्ये अपडेट करून देण्यासाठी शक्य तितक्या लवकर करून द्यावी.
तर त्याच्यात.